मी ज्योतिषी प्रसाद गोखले. व्हिडिओ पाहण्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. मार्च दोन हजार पंचवीस हा महिना मिथुन राशींच्या जातकांसाठी कसा जाईल हे आपण पाहूया. प्रथम स्थान. प्रथम स्थानात मिथुन रास आहे आणि राशीस्वामी बुध दशम स्थानात शुक्र आणि राहू सोबत आहे. प्रथम स्थानात मंगळ पण आहे. पती पत्नीत वादविवाद टाळा. तब्येतीची काळजी घ्या. वाहन सांभाळून चालवा. द्वितीय स्थान. द्वितीय स्थानात कर्क रास आहे. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. खर्चांवर नियंत्रण ठेवा. दातांची काळजी घ्या. तृतीय स्थान. तृतीय स्थानात सिंहरास आहे. राशीस्वामी रवी शनी सोबत नवम स्थानात नीच राशीत आहे. वडिलांच्या तब्येतीची काळजी घ्या. भावंडांशी सुसंवाद साधा. प्रवास योग आहे. चतुर्थ स्थान. चतुर्थ स्थानात कन्या रास असून स्वामी बुध दशम स्थानात नीच राशीत शुक्र राहू सोबत आहे. चतुर्थात केतू पण आहे. घराच्या बाबतीत घटना घडेल. वाहन सांभाळून चालवा. नोकरीत अचानक बदल होईल. घरात वादविवाद टाळा. पंचम स्थान. पंचमात तूळ रास असून स्वामी शुक्र दशमात बुध राहू बरोबर आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासात एकाग्रता ठेवा. कलाकारांसाठी, खेळाडूंसाठी संध्या उपलब्ध होतील. प्रेम प्रकरणात सांभाळून राहा. संततीशी सुसंवाद साधा. शेअर मार्केटसाठी अनुकूल आहे. षष्ठ स्थान. षष्ठ स्थानात वृश्चिक रास असून राशीस्वामी मंगळ प्रथम स्थानात आहे. उष्णतेच्या विकारांपासून सावध राहा. पती पत्नीत वादविवाद टाळा. सप्तम स्थान. सप्तमात धनुरास आहे. राशीस्वामी गुरु व्यय म्हणजे द्वादश स्थानात. स्त्रियांवरून भांडणे होण्याची शक्यता आहे. पार्टनरशिप व्यवसायात वादविवाद टाळा. अष्टम स्थान. अष्टमात मकर रास आहे आणि राशीस्वामी शनी नवम स्थानात. वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याचे योग आहेत. पॉलिसीचे पैसे मिळू शकतात. नवम स्थान. नवम स्थानात कुंभरास आहे. राशीस्वामी शनी स्वराशीत रवी बरोबर आहे. अध्यात्मात गूढ विषयात रुची निर्माण होईल. तीर्थक्षेत्राला प्रवास होईल. दशमस्थान. दशमस्थानात मीन रास असून राशीस्वामी गुरु द्वादश स्थानात आहे. कामानिमित्त विदेश जायचे योग आहेत. दशमात राहू बुध शुक्र पण आहेत. कामधंद्याबाबतीत मोठा बदल होऊ शकतो.
एकादश स्थान. एकादश स्थानात मेष रास आहे आणि स्वामी मंगळ प्रथम स्थानात. उत्तम धनलाभाचे योग आहेत. नवीन मित्र होतील. द्वादश स्थान. द्वादश स्थानात वृषभ रास असून स्वामी शुक्र दशम स्थानात बुध राहू बरोबर आहे. द्वादशात गुरु पण आहे. अध्यात्मात प्रगती होईल. बँक कर्जावर नियंत्रण ठेवा. पोटाची काळजी घ्या. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कृपया कमेंटमध्ये लिहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.